मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता वेगाचा शेवट सर्जा आलाय पळण्यासाठी आणि वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्या विरोधात असणार आहे आपल्या मुंबईची शान खुटारीकरांचा सोन्या. नमस्कार मित्रांनो, आज उसाटण्याचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये मी जस्ट आताच पोहोचलो. काही कामं होते त्याच्यामुळे आज उशीर झाला यायला. आणि कोणकोणती बैलं आले ते आपण थोडक्यात बघूया. आणि खूप साऱ्या लढती जमल्यात. आता तुम्ही बघत असाल खुटारीकरांचा सोन्या आणि वेगाचा शेवट सर्जा अशी सुद्धा तुम्हाला लढत पाहायला मिळेल थोड्या टायमामध्ये. बॅनरवरही गाडी जमलेली आहे आणि अजून काही बैलं आले आहेत, काही आपले गाडा मालक आले आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता या बैलाला मी वासराला उंबरवेळेच्या मैदानामध्ये तुम्हाला दाखवला होता. नवीन खरेदी आली होती आणि आले आलेच मैदानामध्ये पोहोचला होता आणि तिथं गुलाल घेतला होता. तो गुलाल झाल्यानंतर हा वासरू आजारी पडला होता. त्याला लंपीचे सुद्धा आजार झाला होता. लंपीच्या नंतर भरपूर सारे आजार झाले होते. पण कुठेतरी आज मैदानामध्ये मी आल्यानंतर मी बघतोय तर त्याच्या अंगावर गुलाल पडला आहे. तर तुम्हाला याची ओळख देतो, हा कोणाचा वासरू आहे. चला साईडला बघू शकता, जो आता तुम्हाला वासरू दाखवला त्या वासराचा मालक बघा, ज्याचं नाव आहे वडपे, भिवंडी तालुक्यातील असे वडपेचे नितीन शेठ पाटील. काय बोलायला, आज वासरू मला वाटतं 2 ते 3 महिन्यानंतर मैदानामध्ये आणलाय आणि त्याचा गुलाल पण झालाय.
म्हणजे कसं आपण मागे त्याला घेतला, ज्या दिवशी खरेदी केली त्या दिवशी उंबरवेळा आपण गाडी केली त्याची गाडी पण आपला गुलाल झाला गाडीचा. पण घरी गेल्यानंतर त्याला लंपी झाले. लंपीतून आज तो सावरून आज त्याचा पहिलाच गुलाल आहे उसटण्या मैदानामध्ये.
बरोबर आहे. कशी पळाली गाडी मग?
गाडी छान पळाली, मनासारखी पळाली गाडी.
बरोबर. आणि पायऱ्यामध्ये कोण टाकलं त्याच्या?
पैऱ्यामध्ये वालुली यांचा आपला वसातवाल्यांचा सुंदर होता.
सुंदर होतं. बरोबर. अजून कुठली कुठली बैलं आल्यात?
आज नखऱ्या पण आले, नखऱ्या गेल्या पलाला. रायबा आहे, हरणे आहे. आज 4 बैलांचं नियोजन आहे आपला.
बरोबर. आणि नखऱ्याची गाडी पळायला गेलेली आहे का?
हा, नखऱ्याची खाली गाडी गेली.
म्हणजे जमलंय का काय?
नखऱ्याची गाडी जमलेली आहे, आपण पैऱ्याने दिलेला बैल.
पायऱ्या म्हणजे बॅनरवर दुसऱ्या बैलाची गाडी जमली.
हां, दुसऱ्या बैलाची गाडी जमलेली आहे.
बरोबर. म्हणजे वासराने तो कव्हर करून गुलाल घेतला, तो महत्वाचा होता कुठेतरी. काय बोला त्यासाठी?
हां, महत्त्वाचं म्हणजे आता इतके दिवस आमचा गुलाल पण गेलेला, आज त्यांनी गुलालाची सुरुवात केलेली आहे आणि इतके दिवसातून गुलाल दिलेला आहे.
बरोबर. चला, तुम्हाला बाकी जी बैल आले त्यांच्यासाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, इकडे समोर तुम्ही बघू शकता, तुम्हाला 2 दिवसापूर्वी मी ज्या वासरांची माहिती दिली होती बघा, 3 वासरा 3 बैला मेली, त्याच्यामध्ये मीत मडवी भालगाव यांचा सोन्या मेला, त्यांच्याच दावणीचा लिमज्या आज मैदानामध्ये पोहोचला आहे. आणि कुठेतरी बघा आज लिमज्या सोन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी पळणार आहे, त्याच्यासाठी गुलाल मिळवणार आहे. तर त्याला सुद्धा गुलालासाठी आपण शुभेच्छा देऊया. आणि इकडे या साईडला बघू शकता कोनगावचा आदिरा. इकडे या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता पनवेलकरांचा घरचा साज फायर आणि लक्ष्य पोहोचल्या मैदानामध्ये उसटण्याच्या. तर त्यांना सुद्धा आपण आजच्या गुलालसाठी शुभेच्छा देऊया. मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता वेगाचा शेवट सर्जा आलाय पळण्यासाठी आणि चांगली अशी सुंदर आपल्याला लढत पाहायला मिळेल खुटारीकरांचा सोन्याविरुद्ध वेगाचा शेवट. आणि तुम्ही बघू शकता 4-5 दिवस झालं बैल आपला मुंबईला आहे आणि 11 तारखेला पळणार होता. त्याच्यानंतर मला वाटतं 11 तारखेला नियोजन नाही झालं, तर आज ती गाडी जमलेली आहे सर्जा आणि तिकडे त्या साईडला सोन्या आहे.
इकडं तुम्ही या साईडला सर्जा बघता तर तुम्ही सर्जा समोर बघता तर त्याचे चाहते त्याला बघण्यासाठी आणि त्याला पलताना बघण्यासाठी इथे जमलेले आहेत. काय बोलाल?
सर्जाला बघण्यासाठी मी नाण्या करून तरी 6 महिने वेट केलेले बघण्यासाठी, मुंबईला बघण्यासाठी.
मुंबईला बघण्यासाठी. बरोबर.
गेल्या अड्ड्यात पण गेलो बघायला मैदानात.
11 तारखेच्या मैदान.
हा, 11च्या मैदानात, पण तिथे कॅन्सल झाला शर्यत. तिथून पण रिटर्न मी नाही नाही करून 1-1.5 तास गेलेलो शर्यती बघायला शर्यत.
मला आठवतंय मागच्या वर्षी आपले रणजित निंबाळकर सर होतं, ते घेऊन आलेलं बोनिवलीच्या मैदानामध्ये. मला वाटतं त्याच्यानंतर आज पहिल्यांदा मुंबईला या सीझनला आले सर्जा. काय बोलाल आजच्या गुलालासाठी, काय बोलाल त्याला?
100% आपला गुलाल असणार आहे फिक्स.
बरोबर आहे. आणि जसं मुंबईला त्याचं आगमन झालंय, आता तिथं गोट्यावर जाऊन बघितलं का आत मैदानातच बघितलं?
मैदान बघितलं आहे,
मैदानात म्हणजे मैदानात बघण्याचा आनंद वेगळा आहे.
वेगळं आहे.
बरोबर आहे. आता कोण कोण आले सर्व सर्व हे सर्जाचे चाहते आहेत बघा मित्रांनो, आणि कुठेतरी सर्जाला बघण्यासाठी आले आहेत.
सा
चला शुभेच्छा तुम्हाला.
thank you तुम्हाला पण.
आणि तुम्ही बरीचशीच बैला आहेत या लॉटमध्ये जाताना बघू शकता, खूप सारी बैला निघल्यात. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, आताच आपण बघितलं असेल जे समालोचक राहुल यांनी पुकारलेली आहे गाडी, वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्या विरोधात असणार आहे आपल्या मुंबईची शान खुटारीकरांचा सोन्या. अशी गाडी पळणार आहे थोड्या टायमामध्ये, आता निघली गाडी आहे. आणि दोघां बैलांमध्ये कुठली कुठली बैलं असतील ते पण आपण बघूया थोडक्यामध्ये. ज्या वेळेला गाडी तिथं झुपेल त्यावेळेला आपल्याला माहिती पडेल कोणामध्ये कोण पळेल. तर चला आजच्या या लढतीसाठी दोन्ही बैलांना आपल्याकडून आपण शुभेच्छा देऊया. जो जिंकेल त्याची आपण नक्कीच मुलाखत घेऊ आणि सोन्याला पण शुभेच्छा आजच्या गुलालासाठी.